Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. तो तरुण खूपच उतावीळ स्वभावाचा होता. कोणतीही गोष्ट हवी म्हणजे त्याला लगेचच हवी असायची. तो आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. आपण मागितलेली प्रत्येक वस्तू आपल्याला ताबडतोब मिळाली पाहिजे असा त्याचा आग्रह हट्टच असायचा. तो पदवीची परीक्षा देत होता तेव्हाही त्याच्या मनात एक अपेक्षा होती, आपण पदवीधर झाल्यावर वडिलांनी आपल्याला एक कार भेट म्हणून दिली पाहिजे. त्याची परीक्षा संपली आणि यथावकाश निकालही लागला. तो पास झाला होता. मोठ्या आनंदाने सांगायला तो वडिलांकडे गेला. ही बातमी ऐकताच वडिलांनी त्याची पाठ थोपटली आणि ते म्हणाले, या यशाबद्दल आज तुला मी ही भगवद्गीता भेट देतोय. हे ऐकताच मुलाचा संताप अनावर झाला आणि ती भगवद्गीता तशीच टेबलावर ठेवून अशा वडिलांचं यापुढे तोंड देखील पाहायचं नाही या विचाराने असा निश्चय करून वडिलांशी एकही शब्द न बोलता तो तावातावाने घराबाहेर पडला. या घटनेला खूप वर्ष लोटली. वडिलांचं निधन झाल्याचं कळाल्यावर मुलगा वडिलांच्या अंत्यविधीसाठी घरी आला. अंत्यविधी पार पडल्यावर विमनस्कपणे घरात फिरत असताना त्याला त्याच जुन्या टेबलावर ती भगवद्गीता दिसली. त्या ग्रंथावर बरीच धूळ साचली होती. मुलाला गहिवरून आलं. त्यानं गीतेचं ते पुस्तक हातात घेऊन हळुवारपणे धूळ पुसली आणि सहज म्हणून पुस्तकाची पानं चाळायला सुरुवात केली. अचानक त्याला पुस्तकात एका ठिकाणी एक लिफाफा दिसला. तो उघडल्यावर त्याला आश्चर्याचा धक्काच बसला, कारण त्यात त्याच्या वडिलांनी एका कारची चावी ठेवली होती आणि सोबत एक चिठ्ठी देखील होती. चिठ्ठीत लिहिलं होतं, प्रिय बाळा, तू आज पदवीधर झाल्याबद्दल तुझ्या आवडत्या कारची चावी तुला देतोय. तुझं मनपूर्वक अभिनंदन. पण तुला एक वडीलकीचा सल्ला आहे. तू अत्यंत अविचारी आणि उतावळा आहेस. कोणत्याही गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय बरं वाईट मत बनवण्याची तुला घाई असते. ही सवय सोडून दे. वरवरच्या गोष्टींवरून कधीही निष्कर्ष काढू नयेत. ही सवय मोडून दे, सोडून दे ती सवय. परमेश्वर कोणती भेट कोणत्या लिफाफ्यात आपल्याकडे पाठवील हे आपण कधीच सांगू शकत नाही. त्यामुळे तुझा अविचारी आणि उतावळेपणा जरा कमी कर. यशस्वी हो. तुझाच बाबा. हे ऐकून तो मुलगा ढसाढसा रडला. त्याला आपण वागलेल्या, आपण केलेल्या कृत्याची खूप खूप लाज वाटू लागली.
तर आजची ही the stories तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. आणखी कशा प्रकारच्या स्टोरीज तुम्हाला ऐकायला आवडतील हे देखील सांगा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्या आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईकच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या आपल्या the stories मध्ये. धन्यवाद.